हॅलो.
हा बोला.
का हो, काल लय जोर आला होता ऑफिसवर तुम्हाला त्या पोरीला दम द्यायला.
ती पोरगीच कसं बोलत होती, तिला बोलायला तरी समजत आहे का कसं बोलावं काय?
तुला कळतं का? टोन घे. तुझ्या पोरीला पावती दिली होती, तू जाती तिकडं झक मारायला शिरूरला आणि इथं दमदाटी करते काय पोरीला?
हाय, माझ्या आई नव्हती सर हो, नीट बोला, टोनगे बिनगे बोलायचं नाही आईला. मी तिचीच पोरगी बोलते, मी स्वतः आली.
हा, मग तुला काय अक्कल आहे का? ये ना तू, कान फाडतो तुला. तू काय बोलती?
हा, मला कान फोडायला कसं काय? मी काय केलंय कान फोडायला?
तू ये तिथं ऑफिसवर, बघतो तुला. तुझ्या नाही तिथं झिंजा धरून फिरवलं ना तुला, तिथं दम देते काय पोरीला?
काय बघणार आहात तुम्ही?
हा.
पोरीला काय जम तिला बोलायला आहे का? तिला नीट बोलता येत नाही का तिला?
झापडे. कान फाडत फोडतो, तू ये तिथं.
हा, कान तर फोडायला का मी का तुमच्या घरी खायला आले काय?
अरे भीक मागे, आपली आई नीट घालायची मग काय समजलं का?
नीट बोलायचं, असं नाही बोलायचं का?
आता ये ना तू, त्यासाठीच भांडायसाठीच फोन केलाय तुला.
नाही बोलायचं. भांडायसाठी फोन केलाय?
तुला भांडायसाठीच फोन, तुझ्या झिंजा धरून गोल फिरवतो, ये तिथं.
हा बघा, हात तर लावून दाखवा ना तुम्ही, हात लावून दाखवा तुम्ही, येतो मी.
अरे तू ये ना तिथं ये. अरे ऐक ना, तू ये, तुला दाखवतो, पोलीस स्टेशनला दाखवतो आणि सगळे दाखवतो.
हा, येत नाही. हा. सगळं त्यांना नीट बोलायला शिकवा ना मग तुम्ही पहिले कसं बोलायचं काय.
आणि तुला काय झक मारायची ना, तू तिथं आली होती ना पहिली, का आम्ही आलो होतो तुझ्याकडं?
हा.
सारं गाव घेऊन गेलं, तू मोठी जागीरदारी काय आमदाराची, तुझे पैसे खाल्ले काय म्हणली तू?
साऱ्या गाव घेऊन गेलं मग तुमचं काम आहे ना आम्हाला फोन करायचा. आम्हाला फोन केला का तुम्ही? केला का तुम्ही फोन?
तू काय आमदार आहे का? सारं गाव घेऊन गेलं, तू आली साऱ्या गावाच्या मागून काय?
आमदार काय तुमचं काम आहे ना फोन करायचं, तुम्ही फोन केला का?
हा,
तुम्ही फोन केला का आम्हाला?
तू आमदार आहे का? फोन केला.
आमदार आहे का तुमचं काम आहे ना, आमदार आहे का म्हणजे असं कसं बोलताय?
तू कोण जागीरदारी भिकार चोट झाली, कुठून आली
भिकार चोट वगैरे बोलायचं नाही का? आधी सांगायचं तुम्हाला, आम्ही काय भिकार का?
तू? ये तू ये, तू बोलली ना काल पोरीला तुझ्या, तुला दाखवतो, तू ये समोर.
हा ये समोर. तिला तिला नीट सांगायला काय झालं?
मग तुला नीट विचारायला काय झालं होतं?
नीटच विचारलं होतं तिला आधी, नीटच विचारलं होतं.
सारं गाव 5,000 लोक गेले, तुझ्या जागीरदारी तुझं राहिलं काय?
तिला शांतपणा आणि बोलत होती होती काय लय शहाणी आहे ती,
एक रुपयात भेटा त्यात खाल्ले पैसे तुझे. हा,
लय शहाणी आणि बोलत होती ती. तिला विचारा ना ती काय बोलत होती
काय बोलत होती ती? जरा नीट विचारायचं.
व्यवस्थित तुला सांगायला.
हा,
आम्हाला फोन आला नाही म्हणजे तुम्हाला फोन केलाय ना असं तसं. कुठं फोन आलाय? मी मोबाईल दाखवला तिला, कुठं फोन आला होता आम्हाला?
पण नीट बोलायचं ना, मला बोलायचं.
नीटच बोलले होते तुम्हाला, तिला सांगता येत नाही का नीट बोलायचं म्हणून?
हा, आईचा फॉर्म तुझा काय संबंध भरा बोलायचा मग?
समज म्हणजे आता आमचं हे म्हणलं आम्ही पैसे दिले तुम्हाला.
तुझी आई होती ना आलेली, कोण तू होती का? तू आली होती का फॉर्म भरायला?
हा
तुझा फॉर्म आहे का?
हा, माझा स्वामी.
आणि मग तुला नीट बोलता येत नाही का?
नीटच बोलले होते मी. ती काय बोलली मला तिला सांगितलं का तुम्हाला काय बोलली, किती काय काय बोलली असं तसं?
काय बोलली? तुमचा काय खेळ चालला, एक रुपयात भांडी भेटा त्यात, आपला बाप बसलाय का तिथं एक रुपयात भांडी द्यायला?
हा,
आपला बाप बसलाय का? तिला नीट सांगता येत नाही का मग व्यवस्थित? का कधी भेटणार का काय म्हणते आम्हाला नाही माहिती, जा तिकडं कुठं जायचं तुम्हाला, निघ इथून म्हणली. निघ इथून म्हणजे तिच्या घरी आणतो का आम्ही?
मग तू बोलायला लागली तेव्हा ती म्हणली ना, तू काम करून दिलं का तिला? तुझ्यामुळे लोकांचे 4 फॉर्म चुकले, माहित आहे का?
कसं काय काम तिथं चालूच होतं, कळलं का? काम चालूच होतं. मी पण एवढी येडी आहे का?
तुझी बडबड चालू होती ना, ते रेकॉर्डिंग मध्ये सगळं ऐकलं ना मी. तू काय तुझं तोंड पण ठेवीत होती का?
आणि ती काय बंद होती का?
ते रेकॉर्डिंग मध्ये आहे ना, आम्ही काय चुते आहे का तुला बोलायला फोनवर? तू रेकॉर्ड कर आणि ये पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला त्यांचं काम आहे, ते नीट सांगायला पाहिजे ना. मग ते फोन केलाय, फोन आम्हाला आला नाही.
नीट बोलत जायचं जरा ऑफिस आल्यावर, समजलं का?
त्यांना पाहिजे ना.
पैसे भरले म्हणजे काय विकत घेतले काय तू आम्हाला सगळ्यांना 500 रुपया पायी?
500 रुपये नाही, तुम्हाला पहिले तर 500 दिलेच दिलेच, नंतर पण 1000 दिले तुम्हाला, कळलं का?
मग फुकट होतोय का? तुला जागीरदार आहे का ठेकेदार तुला पत्र द्यायला? वय ग,
पत्र द्यायची काय गरज आहे? तुमचं काम आहे ना सांगायची, मग तुम्ही का नाही सांगितलं आम्हाला फोन करून?
काय काम आहे? तू मोठी जागीरदार, तू नीट बोल. काम आहे म्हणजे काय? तुला गरज नाही का लाभ घ्यायला लागतो म्हणल्यावर?
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना तुला गरज नाही. मी तुम्हाला किती वेळा फोन केला तुम्हाला माहिती आहे का? मी लय वेळा फोन केलेला आहे तुम्हाला. तुम्ही
मग आमचं ऑफिस पण 5000 मध्ये तू एकच सापडली मला एक. आत्ता 5000 लोक घेऊन गेली आणि तू एकटीच राहिली.
मग तुम्ही पण तसं नीट सांगायला पाहिजे ना. तुम्हाला किती वेळा फोन केला, ती काय म्हणली गणपतीत भांडी भेटल्या, आणि तुम्हाला मी आता 3 जूनला फोन, आता मागं फोन केला होता मागच्या महिन्यात, तुम्ही काय म्हणले
मग गणपतीत झालेच होते 3000 लोक घेऊन गेले गणपतीत. सुरुवातच आम्ही केली वाटपाला, तेव्हा कुठं गेली होती तू? तुझ्या फोन,
तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही तर आम्हाला कळेल कसं सांगा बरं तुम्ही.
मग तुझा फोन लागतो का? सगळ्यांना फोन केला, तिथं ज्याचा फोन लावला नाही, लागला नाही, कोणी फोन उचलला नाही, तिथं खुना करून ठेवल्यात.
मग ती काय म्हणली, ज्यांना फोन लावलाय ना त्यांची फोन केलेली आहे मी, मला फोन आलाय का तरी?
मग तू उचलला का? आता तू काय मोठी फोन पाशीच असते काय?
हो ऐका, तुम्ही काय म्हणताय, मी का बोलले तिला माहिती, ती म्हणली मी फोन केलाय सगळ्यांना, त्याच्यावर टिक मार्क केले, मग मला फोन आलाच नाही तर ही म्हणते कशी काय मी फोन केलाय म्हणून सांगा बरं तुम्ही.
मग मला बोलायचं ना, तिला दम द्यायचा काय कारण तुझा?
दम काय दिलाय मी तिला? मी तिला काय दम दिला?
हा हा तुमचे सगळे खेळ पाहते आणि 1 रुपयात भांडे भेटा त्यात.
ती म्हणली चल निघ इथून, म्हणजे मी तिच्या घरी आले होते का?
हा, म्हणजे तुम्हाला फुकाट देऊनच्या देऊन.
फुकाट कसलं? फुकाट कसलं? तुम्ही फुकाट दिलेत का भांडी?
हा, मग फुकाट येतं का पत्र?
500 रुपये घेतले, आता 1000 रुपये घेतले.
मला दे पत्र आणून. तुझे 500 रुपये 1000 रुपये घेऊन जा दिला ते पत्र आणून दे, तुझं नोंदणी केलं ते. तू काय सांगती?
पत्रा कसलं दिलंय तुम्ही आम्हाला? कुठं काय दिलंय?
मग काय फुकाट नोंदणी झाली का तुझी तिथं? वय ग,
ती 1 रुपयाची पावती दिली, ती फुकट दिली, टोकन दिलाय फक्त आमच्याकडं.
फुकट नोंदणी होती तुझी बांधकाम विभागाला. मग नोंदणी झाली ना तुला, फक्त लाभ मिळायचा बाकी राहिलाय ना, का फुकट झालं?
मग तेच मी तुम्हाला नीट विचारत होते ना का तुम्ही कधी भेटणार आहात बाबा. आता तुम्ही म्हणताय फोन नाही उचलला, बरं ठीक आहे, मग आम्हाला मेसेज तर आला असता ना, फोन नसता लागला तर.
पण मग नीट विचारायचं ना, नीट माहिती सांगितली असती.
मग नीटच विचारला होता ना, पोरीला नीट नव्हता बोलता, तिला सामान्य बोलत होती इथं.
हा, तिला दम बिम देते काय तिथं, तुमचे खेळ चालले, 1 रुपयात भेटत आहे, सगळं माहित आहे आम्हाला. हा, त्या बाया काय येड्या आहे का बसल्या होत्या त्या सांगायला?
हम्म.
त्या बाईला तू म्हणते तू गबस, तू बाहेर जा. हा, ते काल मी नगरपालिकेच्या गडबडीत होतो, नाही तर आलो असतो मी.
कपडे
नीट बोलत जावा जरा आल्यावर काय.
नीट म्हणजे त्यांनी पण नीट बोलायला पाहिजे, मी नीटच बोलत होते आधी. त्यांना विचारला कधी भेटणार तर म्हणतात नाही नाही आम्हाला नाही माहिती आता ते कधी भेटणार आणि काय होणार, म्हणजे त्यांचं काम नाही सांगायचं.
तू भांडण केल्यावर कोण तुझ्याशी सरळ बोलणार आहे? वाद घातल्यावर आता तुला मी बोलल्यावर तुला कसा झटका येतो? नीट बोला, काय करा. तुझ्याशी वाकडं बोलल्यावर कोण सांगणार आहे का?
मग तुम्ही कसं बोलताय टोनगी आलती असं तसं, तुम्हाला काय अधिकार आहे का असं बोलायचं? का बोलले असं
हा, कोण? अरे मी भांडण करायसाठीच फोन केलाय तुला.
तुम्ही? का असं बोलले?
तुला काय कंप्लेंट करायची ते कर.
भांडणं करा
मी भांडायसाठीच फोन केला, ह्या हेतूने फोन केलाय मी. मग काय करणार तू? हा, मला आज तुझ्याशी भांडणच करायचंय.
थांबा तू.
कुठं पोलीस स्टेशनला कोण 4 जण घेऊन ये, मी 4 ठोकितो जरा, मलाही भांडणच करायचंय. असं जर मी माझा उद्देश आज भांडणाचाच आहे.
आम्ही तेवढ्याच कामासाठी ना, आम्हाला काम आहेत बाकीचे, आम्ही तेवढ्यासाठी नाही रिकामी.
नाही, मला आज भांडणच करायचंय असं मी म्हणल्यावर काय करणार? मी भांडण्याच्या हेतूनच फोन केलाय तुला. असं झाल्यावर तू काय करायचं? एक तर भांडणं करायला ये, मी सगळ्या गोष्टीला तयार आहे.
आम्ही भांडणं करायला का आम्हाला जे शासनाने दिलं ते आमच्या हक्काचं आम्हाला भेटायला पाहिजे ना, आम्ही कशाला भांडणं करू?
पोलीस स्टेशनला यायला तयार आहे, तू म्हणशील तिथं यायला तयार. मग तू पोरीला जमत का तिला? माझं हे म्हणणं आहे.
बोगस म्हणजे ती पोर आहे ना, तिला नीट बोलता येत नाही. पहिली गोष्ट तिला नीट बोलायला सांगा. चल निघ इथून म्हणते ना, असं तसं बोलते.
मग ती येडी का? एवढे 2500 लोकांना भांडे वाटप व्यवस्थित झाली, तूच एक एक राहिली का? हा, तुला नाही बोलता येत तर माझ्याशी बोलायचं, नंतर यायचं.
फोन केला म्हणते, फोन तर आला नाही.
हा,
बापरे.
ते आता 1.5 महिन्याने यायचं ते भांडे बिंडे घ्यायला, आणि मला फोन कर.